आज तर भाऊ विश्ल्याच्या गाडीतलं पेट्रोलच संपलं. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. विश्ल्याचा आलता मला फोन, म्हणला भाऊ गाडीतलं पेट्रोल संपलंय आणि आपल्याला जायचं SV मार्टला, थोडं सामान घ्यायचं आहे. मग काय आलो त्या ऑफिसपाशी, तोवर आलता विश्ल्या बाहेर. विश्ल्या बाहेर आला, गाडीतलं गाडी हलवून बघितली, गाडीतलं सगळं पेट्रोल संपलं होतं. मग काय म्हणला भाऊ तुझीच गाडी घेऊन जाऊ. म्हणलं घे तूच चालव गाडी, मी मागं बसून ब्लॉगिंग करतो. काय विश्ल्याने काढली गाडी आणि निघालो आपण SV मार्टला, तर सामान आणायचं. आता तिथून थेट आपण आलो SV मार्टला सामान घ्यायसाठी. लावली विश्ल्याने गाडी, आलो आतमध्ये मॉलमध्ये. विशाल भाऊला वरनं आदेश येत होते, तस तस विशाल भाऊ आदेशाचे पालन करत होते. वरनं आदेश म्हणजे कोणाचा? वहिनी साहेबांचा. वहिनी साहेबांचा आदेश येत होता, ही घ्या ती घ्या, तस तसं विशाल करत होता. मग काय विशाल घेत होता सामान, तवर मग तेवढ्यात आपल्याला बी वरनं आदेश आला की आपल्याला बी थोडं सामान घ्यायचं आहे. थोडं म्हणजे काय, एकच वस्तू घ्यायची होती, तेलाची पिशवी. तेलाची पिशवी घेत होतो तवर एक बिस्किट पुडा दिसला, ते बी. आता आपलं सगळं सामान घेऊन झालं. आता आलतो आपण बिल करायला. बिल करायला आलतो तवर इथं दोन साड्या दिसल्या. एकावर लिहिलं तर मी कोणाची होणार आणि एकावर लिहिलं तर माझी लकी विनर कोण. विश्ल्या भाऊला म्हटलं घे की एक वहिनीला असली पैठणी. विश्ल्या म्हणलं नको बाबा, आत्ताच लय खर्च झालाय. मग काय तर मग विश्ल्याने दिलं बिल करायला, बिल बिल केलं आणि निघालो आता आम्ही घराकडं. विश्ल्याला म्हणलं तुला जाता जाता सोडतो तिथं पेट्रोल घे, गाडी पैसे सोडतो तुला आणि जाऊ आपण तसंच. मग तिथनं पेट्रोल घेतलं. विश्ल्या म्हणला जाता जाता मसाला दूध पिऊ, इथलं एक नंबर मसाला दूध असते. मग काय आलं मसाला दूध प्यायला. आलं तर आपलं मसाला दूध ते घेतलं पिऊन. मसाला दूध एक नंबर होतं बरं का.